नमस्कार, मी रश्मी. काटा चमचा किचनमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं आणि खिलवणाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अस्सल पारंपरिक अशी डिश आपल्या काटा चमचा किचनमध्ये करणार आहोत. तर ही रेसिपी आहे प्रत्येक भागामध्ये अगदी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आमच्याकडे ज्या पद्धतीने केली जाते ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर आपण ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर आपण जी रेसिपी बनवतोय तिचं नाव आहे कांदवणी. कांदवणी म्हणजेच कांद्याची आमटी. तर त्यासाठी अगदी कमीतलं कमी साहित्य लागतंय. इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जर ज्वारीचं पीठ नसेल तर आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेऊ शकतो, म्हणजे बेसन घेऊ शकतो. पाव चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि आपल्याला लागणार आहे तेल आणि पाणी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आपण त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकूयात. आता तेल थोडं गरम झालं की आपण कांदा टाकूयात. बघा, याच्यामध्ये काय फोडणीला वगैरे द्यायची गरज नाही, आपण डायरेक्ट कांदा टाकला तरी चालतो. म्हणजे पूर्वीच्या काळी असं बनवलं जात होतं. आता कांदा आपण चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊयात आणि या लवकर भाजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूयात. तर काय होतं पूर्वीच्या काळी की नाही, खेडोपाडी म्हणा किंवा वाड्या वस्त्यावरती अशा सगळ्याच गोष्टी प्रत्येक वेळी अवेलेबल नसायच्या, अगदी बाजाराच्या दिवशी वगैरे मिळायच्या. तर त्यावेळी घरात काय नसेल किंवा असलं तरी त्या गोष्टी खाण्याचा कंटाळा असेल आणि आपल्याला झटपट काहीतरी करायचं असेल त्या दिवशी हे आपल्याला असं कांद्याच्या बा कांद्याची आमटी म्हणजेच कांदवणी वगैरे करत होते. तर इतकं अप्रतिम लागतं हे जेवण की आपल्याला अगदी त्या मातीशी नातं घट्ट जुळवतं. तर आपणही आजच्या काळामध्ये अशा रेसिपी बनवायच्या ज्या आपल्या आजी पणजीपासून आलेल्या आहेत, तर त्या बनवून बघायच्या. तर आजच्या काळात आपण ह्या अशा रेसिपी बनवायच्या ज्या की आपल्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत. त्या मुलांना समजल्या पाहिजेत की आपले पूर्वीचे लोक म्हणजे आजी आजोबा वगैरे कुठल्या प्रकारचं जेवण जेवत होते किंवा काय खात होते, त्यांना कळायला पाहिजे. अगदी आपल्या मुलांना हे आवडलं तर खातील आणि नाही आवडलं तर त्यांना एवढं तरी कळेल की असा पदार्थ असतो, असा पदार्थ बनवला जातो म्हणून. तर अशा प्रकारच्या आम्ही जुनी परंपरागत चालत आलेल्या रेसिपी कधी कधी बनवतो आणि मुलांनाही त्या रेसिपी आवडल्या जातात. तर त्यातलीच आज मी मस्तपैकी अशी कांद्याची आमटी किंवा कांदवणी, आमच्याकडे याला कांदवणीच म्हणतात, तर कांदवणी बनवतोय. तर आपण आता छान कांदा छानपैकी असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. अगदी कमी कष्टात होणारी भाजी आहे.
पूर्वीच्या काळी काय करायच्या की भाकरी बनवून घ्यायच्या आधी, ज्वारीची भाकरी असू दे किंवा बाजरीची भाकरी असू दे, बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरी अशी बनवून घ्यायच्या आणि त्याच तव्यामध्ये असा कांदा परतून मस्तपैकी कांदवणी करायच्या. तर त्या लोखंडी कढईत असू दे किंवा तव्यात असू दे, अशी छानपैकी ही भाजी लागायची. त्या कांद्याच्या भाजीचं एक वैशिष्ट्य की लोखंडी कढईत केली की खूप छान लागते. तर आपण कांदा पूर्ण व्यवस्थित भाजून घेऊया. तर आपला हा कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गॅस थोडासा कमी करून आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकूयात. हा मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, आणि जर कांदा लसूण मसाला नसेल तर आपण लाल मिरची पावडर घ्यायची आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा, आणि तेही आपल्याकडे साठवणुकीचा वगैरे कुठलाही मसाला असतो तोही वापरला तरी चालेल. तर आता मसाला टाकल्यानंतर एक अर्धा मिनिट आपण परतून घ्यायचं थोडंसं, तेलावर तो मसाला आणि कांदा परतला पाहिजे. गॅस स्लो ठेवायचा आणि आता त्यात हळद टाकूयात आणि आपण पाणी टाकूयात. मी इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता गॅस फास्ट करून एक उकळी येऊ द्यायची आणि मीठ टाकूया आधी. आपण आधी मीठ टाकलंय त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. आपण इथे थोडंसं पाणी अजून टाकूयात, म्हणजे एक पाव वाटी, म्हणजे उकळी येऊन आपल्याला दोन मिनिटं उकळी येऊन शिजू द्यायचा आहे तो कांदा. इतकी मस्त ही अप्रतिम डिश लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यास अगदी उत्तम लागते. अगदी गरमागरम भाकरी पाहिजे आणि ही कांदवणी पाहिजे, छान बेत होतो. त्या उकळी यायला सुरुवात झाली. एक मोठी उकळी आली की आपण याच्यावरती अर्धवट झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजू द्यायचं. आता छान मोठी उकळी आली आहे. गॅस एकदम स्लो करून आपण याच्यावरती अर्धवट झाकण झाकून ठेवूया एक दोन मिनिटासाठी, म्हणजे कांदा छानपैकी मऊ शिजला जाईल आणि सगळी कांद्याची चव मस्तपैकी त्या आमटीमध्ये उतरेल. आता दोन मिनिटं झालेली आहेत, आपण खोलून बघूयात. छान उकळते ना. आपण गॅस थोडा फास्ट करायचा आणि आता आपण काय करायचं, एका वाटीमध्ये आपण ज्वारीचं पीठ घेतलंय ते घेऊयात.
या वाटीमध्ये मी एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची स्लरी बनवूया. मस्तपैकी आता ह्याच्या गुठळ्या फोडून घेऊयात. याच्यातल्या गुठळ्या सर्व फोडून घ्यायच्या आणि आवश्यक असेल तर अजून थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपण सर्व गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण गॅस फास्ट करूया आणि हे त्याच्यामध्ये आपण ओतूया. आणि आता आपण मिक्स करूया. बघा, असं मिळून आल्यासारखे झाले की नाही. ह्याला ज्वारीचं पीठ लावून कांदवणी असं म्हणतात. तर एक मस्तपैकी आता एक मोठी उकळी काढायची आणि आपली कांदवणी तयार झाली. उकळी आले, आपण अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे आपण जे ते पीठ टाकलेलं आहे, स्लरी टाकलेली आहे, ती शिजली जाईल. एक अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवूया, गॅस स्लो करूया. अर्धा ते एक मिनिट झाले, आपण खोलून बघूया. आपली ही कांदवणी मस्तपैकी तयार झाले. आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली अशी पारंपरिक अशी कांदवणी तयार आहे, म्हणजेच कांद्याची आमटी तयार आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर इंद्रायणी भात असेल ना, इंद्रायणी तांदळाचा भात, तर त्याच्याबरोबर अगदी उत्तम लागते. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी बनवा आणि तिचा आस्वाद घ्या आणि आपल्या मुलांना ह्या पूर्वीच्या काळापासून चालत आलेल्या रेसिपी कळू द्या. तर आज आपण काटा चमचा किचनमध्ये अस्सल पारंपरिक अशी कांद्याची आमटी म्हणजेच कांदवणी बनवली आहे. तर भाकरीचा उकडा याच्या आधी मी बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर माझ्या चॅनलवरती असलेल्या अशा रेसिपी तुम्ही बघा आणि त्यात तशा प्रकारे बनवा, त्याचा आस्वाद घ्या. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन रेसिपी सहित पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा अस्सल चवीचा, उत्तम स्वादाचा, घरच्या आपुलकीचा काटा चमचा. धन्यवाद.